स्वामी विवेकानंद की बातें अमल में लाओ, स्वामी विवेकानंद की बातें अमल में लाओ. जागो उठो जगाओ, जागो उठो जगाओ, जागो उठो जगाओ, नर जन्म सफल बनाओ. स्वामी विवेकानंद की बातें अमल में लाओ. स्वामी विवेकानंद की बातें अमल में लाओ. स्वामी विवेकानंद की बातें अमल में लाओ. स्वामी विवेकानंद की बातें अमल.
ज्या पाहिजे त्या नावाने आपण त्यांना ओळखतो, त्या शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ यांची जयंती. या दोन पुण्य थोर माणसांच्या जन्मदिनाची आठवण म्हणून आज आपण हा दिवस साजरा करतो आहोत. आणि त्यांची आठवण काढण्याचं कारणही तसंच आहे. हे जे दोन थोर पुण्यात्मे होऊन गेले, सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे राजमाता जिजाऊ, मासाहेब जिजाऊ, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राला दिले. समजा जर छत्रपती जन्माला आले नसते तर आपल्या महाराष्ट्राची काय अवस्था झाली असती? महाराष्ट्राबरोबरच कर्नाटक, मध्य प्रदेश आणि दिल्लीपर्यंत ज्यांनी वेगवेगळ्या स्वाऱ्या केल्या, ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, ज्यांनी हिंदू धर्माचं रक्षण केलं आणि ज्यांनी मानवता काय आहे हे जगाला शिकवले, ते छत्रपती शिवाजी महाराज. ही म्हणून त्यांचं आजच्या दिवशी स्मरण करणं खूप आवश्यक आहे. आताच आपल्या विद्यार्थी मैत्रिणीने सांगितलं की जिजाऊ
अभ्यास केला, त्या पूर्ण स्वराज्यामध्ये कधीही एखादी, म्हणजे बघा, एखादा राजा राहिला तर राजाचे शौक असतात की एखादी स्त्री आपल्या दरबारामध्ये नाचवायची. एकदाच फक्त छत्रपती शिवाजी महाराज मुजरा बघण्यासाठी गेले होते आणि अचानक जिजाऊंना जाग येते.
मध्यरात्र झालेली असते आणि जिजाऊंना जाग येते आणि शिवबा आपल्या जागेवर त्यांना दिसत नाही, तर ते उठतात आणि आपल्या मुलाला बघायला जातात. तर त्यावेळेस तो मुलगा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज मुजरा बघण्यासाठी त्यांना आढळून येतात लहान वयातच. त्यावेळेस शेवटची ताकीद छत्रपती शिवाजी महाराजांना आपली जिजाऊ देते की शिवबा, तुमचा जन्म स्वराज्यासाठी झाला आहे, आया बहिणींची आबरू वाचवण्यासाठी झालेला आहे, या गोरगरीब जनतेसाठी तुमचा जन्म झालेला आहे आणि स्वराज्याचं रक्षण करण्यासाठी तुमचा जन्म झालेला आहे. तुमच्याकडनं हे अपेक्षित नाही. तिथून पुढे छत्रपती शिवाजी महाराज होते, त्यांच्यासोबत जेवढे पण सहकारी होते त्यांना पण पूर्णपणे ताकीद होती की या स्वराज्यामध्ये ती आपल्या आई समान असणार आहे. आणि तिथून पुढे स्वराज्यामध्ये कुठल्याच स्त्रीवर कधीच अन्याय आणि अत्याचार झाला नव्हता.